नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 मार्च सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात ह्या जो काही येणारा आठवडा असेल 10 ते 16 मार्च या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सध्याची वाऱ्याची स्थिती पाहिली तर पूर्वेकडचे वारे राज्यात हळूहळू सक्रिय होत आहेत आणि याच पूर्वेकडच्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. तसेच आज मात्र उष्णतेची लाट किनारपट्टीच्या भागांमध्ये पाहायला मिळाली नाही, कारण लवकर समुद्राकडून येणारे वारे हे किनारपट्टीला सक्रिय झाले, त्यामुळे किनारा थोडासा गार राहिला. मात्र अंतर्गत भाग कोकणाचे बरेचसे तापलेले आहेत. आणि या संपूर्ण आठवड्याची जर आपण स्थिती पाहिली तर आपल्याला पूर्वेकडचे वारे पुढील 2 ते 3 दिवस सक्रिय राहिलेले पाहायला मिळतील. या दरम्यान पालघर ठाण्याचे अंतर्गत भाग तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळेल. किनारपट्टीचा मुंबई, पालघर, ठाण्याच्या आसपासचे किंवा किनाऱ्याच्या जवळचे थोडेसे जे भाग असतील ते साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहील, म्हणजे उष्णतेची लाट किंवा उष्णतेची लाट सदृश स्थिती राहील. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान 38 ते 40, किनारपट्टीला हेच तापमान 36-37 अंश सेल्सिअस दरम्यान पुढील 2 ते 3 दिवस पाहायला मिळेल. तसेच पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग आहे, नाशिकचे काही भाग आहेत या ठिकाणी सुद्धा उष्णतेची तीव्रता वाढेल. तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा उष्णतेच्या लाट सदृश स्थिती किंवा उष्णतेची लाट येण्याची शक्यता ही पाहायला मिळेल. हे पुढील 2-3 दिवसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त राज्याच्या बहुतांश भागांमध्ये जे काही तापमान असेल ते साधारणतः 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकतं. म्हणजे राज्यातील बऱ्याच भागांमध्ये उष्णता पुढील 2 ते 3 दिवस आपल्याला जास्त पाहायला मिळेल. 2-3 दिवसांनंतर साधारणतः 13-14 तारखेला एक सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास ढगाळ हवामान पाहायला मिळू शकतंय. या ढगाळ हवामानाचं क्वचित झाले तर एकदम हलकासा पाऊस एक दुसऱ्या गावामध्ये होईल. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही आणि झाला तर याच ठिकाणी थोडीफार शक्यता आहे. राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काय पावसाची शक्यता नाही. तसेच थोड्याशा वाऱ्यांची दिशा बदलेल आणि पश्चिमी आवर्त हिमालयावर आलेला थोडा पुढे निघून जाईल. थोडेसे थंड वारे हे उत्तरेकडे सक्रिय होतील, त्यामुळे खूप मोठी तापमानात घट नाही. मात्र आत्ता 2-3 दिवसात जे तापमान वाढणार आहे त्यात थोडीशी घसरण 2 ते 3 अंश सेल्सिअसची कोकण किनारपट्टीलाही पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातही ही घसरण साधारणतः 14 तारखेपासून पुढे पाहायला मिळू शकते. पण याच दरम्यानच्या काळामध्ये इकडे विदर्भाकडे तापमानात वाढ ही कायम होत राहील. विदर्भाचं तापमान 40 अंश सेल्सिअस ते 42 अंश सेल्सिअससुद्धा काही दिवसांसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे राज्यात हा जो काही पूर्ण आठवडा असेल हा कडक उष्णतेचाच राहील. आपण वेळोवेळीसुद्धा त्याचे अपडेट्स देऊ की कुठे उष्णतेची लाट राहील, कोणते जिल्हे असतील त्या ठिकाणी तापमान जास्त राहील, ते अपडेट्स आपण तुम्हाला देणार आहोतच. आणि ते अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक तेवढं नक्की करा.